दारा समाज नको आहे का महाराष्ट्रामध्ये जळकोट तालुक्यातील बंजारा तरुणांचा राज्य सरकारला सवाल सरकारने हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करून मराठा समाजास कुणबी मराठा नोंदीनुसार आरक्षण देण्याचा है। चेर काढलाय त्याच हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा लमान समाजाला अनुसूचित जमाती नोंदीनुसार एस टी प्रवर्गातील आरक्षण देण्यात यावं यासाठी लातूरच्या जळकोट तालुक्यातील बंजारा लमान समाजाच्या वतीने काल तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना एक निवेदन देण्यात आले बंजारा लमाज समाजाच्या मागणीकडे जर राज्य सरकार दुर्लक्ष करत असेल तर येत्या काळात लाखोच्या संख्येने बंजारा लमान समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल एवढेच नाही तर गरज पडली तर आम्ही देखील मुंबईत येऊन लाखोच्या संख्येने आंदोलन करू असा गर्भित इशाराही यावेळी जळकोट तालुक्यातील बंजारा लमान समाजाच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारला जागा हो आज आम्ही जळकोट तालुक्यात तहसीलदार यांना एस टी परवर्गामध्ये बंजारा समाजांना आरक्षण भेटावे म्हणून मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांना उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही तहसीलदारामार्फत निवेदन दिले कारण आमचा बंजारा समाज एस टी परवा परवर्गामध्ये मागल्या काळामध्ये होता आणि हैदराबाद गॅजेट लागू केल्याबद्दल आमचाही समाज हैदराबाद गॅजेटमध्ये एस टी परवर्गामध्ये आहे तोच आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचा पाहिजे एवढ्या दिवस जो आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय इथून पुढे होऊ नये मुख्यमंत्री साहेबांना देखील आव्हान आहे आमचा समाज हा ऊस तोडून खाणारा समाज आहे काम करून खाणारा समाज आहे आणि आपल्या एस टी आरक्षणाचे जे, जे सूची आहेत त्याच्यामध्ये आमचा तांडा गावापासून वंचित आहे आमची बोली भाषा एक आहे आमचा परिणाम सगळ्या भारत देशामध्ये एक आहे अशी प्राचीन काळापासून आमचा जो समाज एकत्र वेगवेगळ्या रा राज्यामध्ये वेगवेगळ्या रा सूचीमध्ये केलेला आहे त्याच ह्याच्यामध्ये आमचा समाज इथे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये एस टी परवर्गामध्ये लागू करावा हीच विनंती आहे जर आमच्या समाजाला तुम्ही टी परवर्गामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर समावेश नाही केलात तर आम्ही रस्ता रोको करू आंदोलने करू सगळी मुंबई देखील बंद करण्याचा आमचा बंजारा समाजाची ताकद आहे जेवढा आमचा बंजारा समाज शांत दिसतोय तुम्हाला तेवढा आक्रमक देखील आहे हे तुम्ही मागील काळामध्ये पाहिलात आज आमचा बंधू विनोद आडे जिंतूर येथे सात दिवसापासून उपोषणला ला बसलेला आहे त्याकडे देखील तुमच्या सरकारची प्रतिनिधी आतापर्यंत पोहोचत नाहीत म्हणजे का आमच्या समाजावर तुम्हाला आमचा समाज नपाय का तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती दिवस आमच्यावर तुम्ही अन्याय करणार आम्ही पाहत आलोय आमच्या बंजारा समाजावरच प्रत्येक वेळा अन्याय होतो तर हा अन्याय तुम्ही आता मोडीत काढून आमचा जो हक्काचा आरक्षण आहे एस आरक्षण तो आम्हाला देऊन तुम्ही न्याय द्यावा धन्यवाद आणि तुम्हाला सांगतो साहेब आमच्या समाजाची जो एक आमचा काल मुलगा बीड मध्ये एक आरक्षणासाठी देखील एक मय झालाय त्याचा कस करणार त्यांच्या फॅमिलीच काय माग त्यांचं काय तुम्ही यांना देखील आम्हाला त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये मदत देऊन त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचावी हे देखील विनंती आहे धन्यवाद Ai, vale. vale. vale.